Hi friends, Jagruti Malve या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंतर किंवा लांबी मोजण्याची एकके. त्याआधी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला आपण पाहूया अंतर किंवा लांबी मोजण्याची एकके. एक किलोमीटर बरोबर दहा हेक्टोमीटर, एक किलोमीटर बरोबर एक हजार मीटर, एक हेक्टोमीटर बरोबर शंभर मीटर, एक हेक्टोमीटर बरोबर दहा डेकामीटर, एक डेकामीटर बरोबर दहा मीटर, एक मीटर बरोबर दहा डेसीमीटर, एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर, एक मीटर बरोबर एक हजार मिलीमीटर, एक डेसीमीटर बरोबर दहा सेंटीमीटर, एक सेंटीमीटर बरोबर दहा मिलीमीटर. व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.